हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि माझी क्लिनिंगची वगैरे सगळी कामे झालेली आहे. आता मला आधी देवपूजा करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी लागणारी फुले वगैरे मी आधी तोडून घेणार आहे. तर चला. तर आज चतुर्थी होती, त्यामुळे मला विडा ठेवण्याकरिता खायची पानं हवी होती. तर मी ना 5-6 महिन्याआधी हा वेल लावला होता, मात्र अशी पानं काही खूप विशेष मोठी झाली नाही आहेत, छोटीच आहे. तर त्याची 2 पानं मी तोडून घेतली आणि त्यानंतर मग दुर्वाही हवा होता, तर दुर्वाही घरी आहे, तर मी दुर्वा तोडून घेतला, कारण 21 पानांची अशी मी जुडी गणपती बाप्पाला वाहत असते, तर तो मी दुर्वा तोडून घेतला. आणि दूधही आलं होतं. मग वर आल्या आल्या मी आधी दूध गरम करायला ठेवलं आणि मग रांगोळी वगैरे काढायला घेतली. तर दुर्वानं 3-3 पानांचा असा मी तो तोडून घेतला, कारण त्याच्यामध्ये जास्त पानं असतात, तर ते सगळं तोडून मी 3-3 असा पानांचा दुर्वा तोडून त्याची जुडी तयार करून घेतली आणि त्याला धाग्याने बांधून घेतलं. नंतर काल देवपाटातील जे कपडे आहेत ते मी काल स्वच्छ धुवून ठेवले होते, तर ते देवपाटात मी कपडे टाकून घेतले आणि मग देव वगैरे धुवून घेतले, त्यांना अष्टगंध कुंकू वगैरे लावून दिलं. आणि नंतर ना मला पानाचा विडा ठेवायचा होता, तर तो पानाचा विडा म्हणजे ते पान, त्याच्यावर सिक्का आणि सुपारी असा विडा मी ठेवत असते, म्हणजे गणपती. आणि मग गणपतीची मी पूजा वगैरे करून घेतली, दुर्वा लाल फूल वाहून घेतलं. आणि आज ना झाडाला एकच जास्वंदाचं फूल निघालं होतं, नाहीतर असतात पण आज होतच नाही. तर ते जास्वंदाचं फूल मी वाहिलं, कारण गणपतीला जास्वंदाचं फूल प्रिय असतं, तर ते फूल मी वाहिलं, तुळशीला पाणी वगैरे टाकून दिलं आणि त्याच्यानंतर सूर्यनारायणालाही पाणी टाकलं. तर पूजा वगैरे झाली माझी आणि नंतर हे ऑफिसला चालले होते, तर बेलाचं ना सरबत मी बनवत होते, त्यांनाही देत होते आणि माझाही उपवास होता, तर मीही थोडंसं घेतलं. आणि बेल ना आपल्या शरीरासाठी खूप छान असतो, बेल हा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात याचं सेवन आपण केलंच पाहिजे, कारण हे आपल्या तब्येतीसाठीही अगदी उत्तम असतं. त्यामुळे बेलाचं सरबत हे उन्हाळ्यात नक्की प्या.
तर ही सकाळची सगळी कामे झाली. त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे आपला करून घेतला होता. स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि त्याच्यानंतर ना मला शेवळ्यांसाठी गहू ओलवायचे होते, म्हणून गहू आधीच मी साफ करून ठेवले होते, निवडून ठेवले होते. नंतर त्याला पाणी आणि मीठ लावून मी छान हाताने त्याला घासून घेतलं आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये त्याला असं बांधून 5-6 तासासाठी तसंच ठेवून दिलं.
तर मस्त साबुदाणा तयार झालेला आहे आणि मुलं देखील वाट बघत आहे की साबुदाणा कधी तयार होतो, कारण आपल्यासोबत त्यांचीही मजा होत असते. कारण नेहमी नेहमी तर काही बनत नाही, उपवास असतो त्याच दिवशी बनत असतो. तर तुमच्याकडेही असंच असतं का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मुलं अशीच साबुदाण्याची वाट पाहत असतात का. तर चला साबुदाणा खाऊया.
आणि मग मी आणि मुलांनी फराळाचं वगैरे करून घेतलं. फराळाचं वगैरे झाल्यानंतर मग मला ना दळणासाठी गहूही निवडायचे होते. मग गहू निवडायला घेतले, कारण जे ओलवलेले गहू होते शेवळ्यांसाठी तेही दळून आणायचे होते आणि दळणही बोलवायचं होतं. म्हटलं सोबतच बोलावणं होतं म्हणून त्याच्यासाठी गहू निवडायला घेतले. आणि त्याच्यानंतर मग दुपारच्या जेवणाची, नाश्त्याची वगैरे
जी भांडी होती ती मी घासून घेतली.
तर संध्याकाळी दिवा वगैरे लावून मी आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग नैवेद्य केला, मोदक बनवले. तर आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
दर्शन मात्रे.